जय हिंद मित्रांनो, Exam Jagarवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या चालू घडामोडीच्या सत्रात आपण नुकत्याच घडलेल्या घटनांवर आधारित एम सी क्यूची प्रॅक्टिस करणार असून यातील एक एक प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व आपल्या मित्रांसोबत सुद्धा शेअर करा, जेणेकरून येणाऱ्या एक्झाममध्ये त्यांना सुद्धा याचा फायदा होईल. बघा, पहिला प्रश्न काय म्हणतो, सातव्या खेलो इंडिया युवा क्रीडा स्पर्धेचं आयोजन कोणत्या शहरात करण्यात येत आहे? मित्रांनो, या सातव्या खेलो इंडिया युवा क्रीडा स्पर्धा या चार मे पासून सुरू झाल्या असून याचं आयोजन पाटणा, राजगीर आणि नवी दिल्ली या तीनही शहरात होत असल्यामुळे या प्रश्नाचं योग्य उत्तर काय असेल तर पर्याय क्रमांक चार हे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. यंदाच्या या स्पर्धेचं आयोजन बिहारमध्ये करण्यात येत असून बिहारमधील पाटणा, राजगीर, भागलपूर, गया, बेगुसराय या पाच शहरांसहच ही स्पर्धा नवी दिल्लीमध्ये सुद्धा आयोजित केली जात आहे. महत्त्वाचा पॉईंट आहे, लक्षात ठेवा, बिहारमधील पाच शहरांसह ही स्पर्धा नवी दिल्लीमध्ये सुद्धा आयोजित केली जात आहे. यंदाच्या या स्पर्धेमध्ये सत्तावीस पदक क्रीडा प्रकार आणि एक प्रात्यक्षिक खेळ समाविष्ट असून प्रथमच या स्पर्धेत सेपाक तक्रा या खेळाचा सुद्धा समावेश करण्यात आला आहे. हा पॉईंट सुद्धा नोट करून घ्या, प्रथमच या स्पर्धेत सेपाक तक्रा या खेळाचा समावेश करण्यात आला. बरं, या स्पर्धेचं उद्घाटन कोणाच्या हस्ते करण्यात आलं तर चार मे रोजी व्हर्च्युअली पंतप्रधान मोदी यांनी या स्पर्धेचं उद्घाटन केलं असून या स्पर्धा पंधरा मे पर्यंत चालणार आहेत. या स्पर्धेमध्ये प्रथमच ई स्पोर्ट्सचा समावेश प्रात्यक्षिक खेळ म्हणून करण्यात आला आहे. बरं, यंदाच्या या स्पर्धेतील मॅस्कॉटचं नाव काय आहे तर गजसिंह असं या मॅस्कॉटचं नाव आहे. इमेजमध्ये आपल्याला दिसतच आहे, हा मॅस्कॉट हत्ती आणि सिंह यांच्या मिश्रणाद्वारे तयार करण्यात आला असून याला गजसिंह असं नाव देण्यात आलं. बरं मित्रांनो, पहिल्या खेलो इंडिया युवा क्रीडा स्पर्धेचं आयोजन कधी करण्यात आलं होतं तर दोन हजार अठरा मध्ये याचं आयोजन दिल्लीमध्ये करण्यात आलं होतं व या स्पर्धेत सर्वाधिक पदक हे हरियाणा या राज्यानं पटकावले होते. त्यानंतर दोन हजार एकोणीस मध्ये ही स्पर्धा महाराष्ट्रात आयोजित करण्यात आली व सर्वाधिक पदक हे आपल्या महाराष्ट्रानेच पटकावले होते. दोन हजार वीस मध्ये याचं आयोजन आसाममध्ये करण्यात आलं आणि यामध्ये आपल्या महाराष्ट्राने सर्वाधिक पदक पटकावले होते. दोन हजार एकवीस मध्ये स्पर्धा हरियाणामध्ये आयोजित करण्यात आली, सर्वाधिक पदक हरियाणानं पटकावले. दोन हजार तेवीस मध्ये मध्य प्रदेशमध्ये आयोजित स्पर्धेत महाराष्ट्र पहिल्या क्रमांकाचं राज्य होतं. तर दोन हजार चोवीस मध्ये या स्पर्धेचं आयोजन तामिळनाडूमध्ये करण्यात आलं होतं व या स्पर्धेमध्ये सुद्धा महाराष्ट्र हे सर्वाधिक पदक जिंकणारं राज्य होतं. आपल्याला एक्झाममध्ये या माहितीचा उपयोग करून जोड्या लावा असा सुद्धा प्रश्न विचारला जाऊ शकतो, त्यासाठी ही सर्व माहिती नोट करून घ्या. नेक्स्ट क्वेश्चन, कोणत्या कंपनीने भारतातील पहिले सोने वितळविणारे ए टी एम सादर केले? तर आता भारतातील पहिले सोने वितळविणारे ए टी एम हे गोल्ड कॉईन या कंपनीनं सादर केलं आहे. हे ए टी एम कुठे स्थापन करण्यात आलं? तर हैदराबाद या शहरामध्ये ए टी एम स्थापन करण्यात आला असून हे ए टी एम पूर्णपणे ए आय सक्षम आहे. या कंपनीद्वारे आता असे शंभर ए टी एम भारतात स्थापित करण्यात येणार आहेत. मित्रांनो, अलीकडेच आपण पाहिलं होतं की जगातील पहिले सोने खरेदी ए टी एम कोणत्या देशाने लॉन्च केलं? तर चीन या देशाने अशा प्रकारचं ए टी एम लॉन्च केलं आहे. यासह हे सुद्धा लक्षात ठेवा, ए आय आधारित फॉरेस्ट अलर्ट सिस्टीम सुरू करणारे भारतातील पहिलं राज्य मध्य प्रदेश आहे. भारतातील पहिल्या पी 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 आधारित ग्रीन वेस्ट प्रोसेसिंग प्लांटची निर्मिती इंदोरमध्ये करण्यात येत आहे. भारतातील पहिले एकात्मिक यकृत आरोग्य केंद्र दिल्लीमध्ये स्थापन करण्यात आलं. जगातील पहिली थोरियम आधारित अणुभट्टी चीनमध्ये निर्माण करण्यात आली. ट्रेनमध्ये ए टी एम बसवणारी भारतातील पहिली बँक ही बँक ऑफ महाराष्ट्र आहे आणि महाराष्ट्रातील पहिली आपत्ती व्यवस्थापन संस्था नागपूरमध्ये स्थापन करण्यात आली. तर विधानसभेचे कामकाज सांकेतिक भाषेत प्रसारित करणारे पहिलं राज्य हे पंजाब आहे. आता हा प्रश्न पहा काय म्हणतो, मिशन अन्वेषण अंतर्गत द्विमितीय भूकंपीय सर्वेक्षणासाठी कोणकोणते बेसिन क्षेत्रे निवडण्यात आली आहेत? तर आता मिशन अन्वेषण अंतर्गत टू डी भूकंपीय सर्वेक्षणासाठी गंगा पंजाब, राजस्थान व कडप्पा हे खोरे निवडण्यात आले आहेत. तसे तर यात सर्वेक्षणासाठी सात बेसिन क्षेत्र निवडण्यात आले असून ते सात क्षेत्र कोणकोणती? तर गंगा पंजाब खोरे, राजस्थान खोरे, सौराष्ट्र खोरे, डेक्कन सिंकलाईन, कडप्पा बेसिन, कृष्णा गोदावरी खोरे व छत्तीसगड खोरे अशा सात क्षेत्रांची निवड या टू डी भूकंपीय सर्वेक्षणासाठी करण्यात आली आहे. या उपक्रमाचा मुख्य उद्देश म्हणजे देशातील गाळाच्या खनिज साठ्यांचा शोध घेणे आणि ऊर्जा सुरक्षेला बळकटी देणे हा या उपक्रमाचा उद्देश आहे. या मिशन अन्वेषण उपक्रमात सहभागी असलेल्या कंपन्या कोणत्या? तर ओ एन जी सी आणि ऑइल इंडिया लिमिटेड या दोन कंपन्या या उपक्रमात सहभागी आहेत. बरं मित्रांनो, आता महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात किसान नॉलेज प्रमोशन सेंटर, कृषक मंडपम आणि महिला तंत्रज्ञान पार्कचे उद्घाटन करण्यात आले? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, म्हणजेच नंदुरबार या जिल्ह्यात आता किसान नॉलेज प्रमोशन सेंटर, कृषक मंडपम आणि महिला तंत्रज्ञान पार्कचं उद्घाटन करण्यात आलं. याचं उद्घाटन कोणाच्या हस्ते करण्यात आलं असं जर विचारलं तर कृषी व शेतकरी कल्याण आणि ग्रामीण विकास मंत्री शिवराज सिंह चौहान यांच्या हस्ते याचं उद्घाटन करण्यात आलं. या सेंटरचा उद्देश काय आहे? तर आधुनिक कृषी तंत्र, वैज्ञानिक माहिती, सरकारी योजना आणि बाजाराशी संबंधित माहितीसह शेतकऱ्यांना सक्षम बनवणे हे या सेंटरचं मुख्य उद्दिष्ट आहे. पुढील प्रश्न पहा, अन्न साठवणुकीची गुणवत्ता वाढविण्यासाठी कोणते पोर्टल सुरू करण्यात येणार आहे? तर आता अन्न साठवणुकीची गुणवत्ता वाढवण्यासाठी डेपो दर्पण हे पोर्टल सुरू करण्यात येणार आहे. डेपो दर्पण पोर्टलसहच एक मोबाईल ॲपसुद्धा सुरू करण्यात येणार असून याचं अनावरण वीस मे रोजी करण्यात येईल. हा जो उपक्रम आहे हा कोणत्या विभागाद्वारे राबवण्यात येत आहे? तर अन्न व सार्वजनिक वितरण विभाग या विभागाद्वारे हे डेपो दर्पण पोर्टल सुरू करण्यात येत आहे. मित्रांनो, या डेपो दर्पण पोर्टल आणि मोबाईल ॲपचं उद्घाटन वीस मे रोजी केंद्रीय ग्राहक व्यवहार, अन्न आणि सार्वजनिक वितरण मंत्री प्रल्हाद जोशी यांच्या हस्ते करण्यात येईल. आता हा प्रश्न पहा, ऑल इंडिया फुटबॉल फेडरेशनद्वारे वर्षाचा सर्वोत्कृष्ट पुरुष खेळाडू या पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आले? तर आता या ऑल इंडिया फुटबॉल फेडरेशनद्वारे वर्षातील सर्वोत्कृष्ट पुरुष खेळाडू या पुरस्काराने सुभाषिस बोस यांना सन्मानित करण्यात आलं. सुभाषिस बोस हे मोहन बागान सुपर जायंट या क्लबचे खेळाडू असून त्यांच्यासहच वर्षातील सर्वोत्कृष्ट महिला खेळाडू या पुरस्काराने सौम्या गुगुलोत यांना सन्मानित करण्यात आलेला आहे. या ऑल इंडिया फुटबॉल फेडरेशनद्वारे इतर जे पुरस्कार देण्यात आलेत ते सुद्धा आपण पाहून घेऊयात. यात सर्वोत्कृष्ट पुरुष गोलकीपरचा पुरस्कार विशाल केत यांना देण्यात आला, तर सर्वोत्कृष्ट महिला गोलकीपरचा पुरस्कार एलांगबाम पंतोई चन्नू यांना देण्यात आलेला आहे. वर्षातील सर्वोत्कृष्ट पुरुष प्रशिक्षक हे खालिद जमील ठरले आहेत, तर वर्षातील सर्वोत्कृष्ट महिला प्रशिक्षक या पुरस्काराने सुजाता कार यांना सन्मानित करण्यात आलं. तसेच Promising Men's Player of the Year हा पुरस्कार ब्रिसेन फर्नांडिस यांना देण्यात आला, तर Promising Women's Player of the Year हा पुरस्कार तोजम थाईबिसाना चन्नू यांना देण्यात आलेला आहे. नेक्स्ट क्वेश्चन, कोणत्या देशाने जगातील पहिल्या जिनोम संपादित तांदळाच्या जाती विकसित केल्या आहेत? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, म्हणजेच आपल्या भारताने जिनोम संपादित तांदळाच्या जाती विकसित केल्या आहेत व असे करणारा भारत जगातील पहिला देश ठरला आहे. मित्रांनो, भारताने अशा दोन जिनोम संपादित तांदळाच्या जाती विकसित केल्या असून त्यांची नावे काय आहेत? तर डी डी आर धान हंड्रेड, ज्यालाच कमला या नावाने सुद्धा ओळखलं जातं, याची निर्मिती हैदराबादमधील इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ राईस रिसर्चद्वारे करण्यात आली. तर Pusa D S T rice one या तांदळाची निर्मिती नवी दिल्लीमधील इंडियन ॲग्रिकल्चर रिसर्च इन्स्टिट्यूटद्वारे करण्यात आली. आता पुढील प्रश्न पहा, योग महोत्सव दोन हजार पंचवीसचं आयोजन कोणत्या शहरात करण्यात येणार आहे? तर मित्रांनो, यंदाचा योग महोत्सव हा नाशिकमध्ये आयोजित होणार असून याचं आयोजन आयुष मंत्रालयाअंतर्गत येणाऱ्या मोरारजी देसाई राष्ट्रीय योग संस्थेद्वारे करण्यात येईल. बरं, दरवर्षी योग दिवस कधी साजरा केला जातो? तर एकवीस जून रोजी दरवर्षी आंतरराष्ट्रीय योग दिन साजरा केला जातो. व यंदाच्या या दिवसाची थीम काय आहे? तर Yoga for one earth one health अशी या वेळेसच्या या योग दिनाची थीम आहे. नेक्स्ट क्वेश्चन, बावीसव्या इंडिया टेलिकॉमचं उद्घाटन कोणाच्या हस्ते करण्यात आलं? तर या बावीसव्या इंडिया टेलिकॉमचं उद्घाटन ज्योतिरादित्य सिंधिया यांच्या हस्ते करण्यात आलं असून हा जो कार्यक्रम आहे हा सहा आणि सात मे असा दोन दिवस नवी दिल्ली येथे चालणार आहे. बरं, या कार्यक्रमाचा उद्देश काय आहे? तर भारताला जागतिक दर्जाचे टेलिकॉम सोल्युशन प्रदाता म्हणून स्थापन करणे हा या कार्यक्रमाचा उद्देश आहे. आजच्या सत्रामधील शेवटचा प्रश्न पहा. दरवर्षी जागतिक ॲथलेटिक्स दिन कधी साजरा केला जातो? तर हा जो जागतिक ॲथलेटिक्स दिन आहे हा दरवर्षी सात मे रोजी साजरा केला जातो व हा दिवस पहिल्यांदा कधी साजरा करण्यात आला होता? तर एकोणीसशे शहाण्णवमध्ये हा दिवस पहिल्यांदा साजरा करण्यात आला होता. या आधीच्या सत्रामध्ये तुमच्यासाठीचा प्रश्न होता, World Audio Visual and Entertainment Summit म्हणजेच वेव्ज दोन हजार पंचवीसचं आयोजन कोणत्या शहरात करण्यात येत आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक म्हणजेच मुंबई या शहरामध्ये या वेव्ज दोन हजार पंचवीसचं आयोजन करण्यात आलं असून याचं उद्घाटन पंतप्रधान मोदी यांच्या हस्ते करण्यात आलं. हा जो कार्यक्रम आहे हा एक ते चार मे दरम्यान चाललेला आहे व ही या समिटची पहिलीच आवृत्ती होती. आजच्या सत्रामधील तुमच्यासाठीचा प्रश्न पहा. जागतिक वृत्तपत्र स्वातंत्र्य दिनानिमित्त देण्यात येणारा दोन हजार पंचवीसचा युनेस्को गेलेर्मो कॅनो पुरस्कार कोणत्या वृत्तपत्राला जाहीर झाला? आता या प्रश्नाचं उत्तर कमेंटमध्ये देण्याचा प्रयत्न करा. उत्तर चुकलं तरी काही हरकत नाही, कारण ज्यावेळेस तुम्हाला या प्रश्नाचं योग्य उत्तर माहीत होतं त्यावेळेस हा प्रश्न तुमच्या दीर्घकाळापर्यंत लक्षात राहतो. तर आता पुढच्या सत्रामध्ये पुन्हा भेटूया. धन्यवाद.